विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ज्या मुलांनी R P F चा फॉर्म भरलेला आहे, रेल्वेचे कोणताही फॉर्म भरला असेल, येणारी railway T C जर तुम्हाला टार्गेट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला R P F मध्ये R P F constable किंवा एस I चा जॉब मिळवायचा असेल किंवा रेल्वेमध्ये टी सी चा जॉब मिळवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्यासाठी बेस्ट, सर्वात टॉप स्टडी मटेरियल एकदम कमी किमतीत आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रश्नांची क्वालिटी जे या ठिकाणी लुसेंट नावाचं जे पुस्तक असेल, तुम्ही ऐकलं असेल, ते संपूर्ण पुस्तकामधून आपण नोट्स, वन लाईनर नोट्स तयार केलेले आहेत. एकूण प्रश्न किती असणार आहे, एकूण प्रश्न किती असणार आहे, हा प्रश्न असणार आहे. तर ठीक आहे, एक मिनिट. तर मित्रांनो, एकूण प्रश्न तीन हजार तीन हजार पाचशे प्लस प्रश्न याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. प्रश्नांची क्वालिटी तुम्हाला पुढे मध्ये समजून येईल. नोट्स घेण्यासाठी काय या ठिकाणी प्रोसेस आहे ते देखील पुढे सांगणार आहे. एवढे पान तुम्हाला प्रश्न अगोदर मी सांगून घेतो. तर वेगवेगळ्या नोट्स आहेत, आपल्या खूप साऱ्या नोट्स आहेत. एकूण दहा पीडीएफ आहे, एकशे ऐंशी प्लस पानांची ही पीडीएफ असणार आहे. वेगवेगळे दहा पीडीएफ आहेत, बघू शकता. पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त चांदीचे उत्पादन कोणता देश आहे? उत्पादन कोणता देश आहे, कोणते उत्पादन करतो चांदीचे? तर मेक्सिको हा चांदीचे सर्वात जास्त उत्पादन करतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान देश कोणता आहे? तर व्हॅटिकन सिटी हा या ठिकाणी सर्वात लहान देश आहे. नेक्स्ट आहे, बघू शकता, सुएझ कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? तर बघू शकता, भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांना जोडतो सुएझ कालवा. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, पनामा कालवा कोणत्या दोन महासागरांना जोडतो? तर प्रशांत महासागर आणि उत्तर अटलांटिक महासागर यांना जोडतो, बघू शकता, पनामा कालवा. नेक्स्ट आहे, भारताच्या दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? बघू शकता, सिल्वासा. हा प्रश्न I am P आहे, I am P central लेवलचे एकदम टॉप प्रश्न आहेत, बघू शकता सिल्वासा. नेक्स्ट आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? तर बावीस एप्रिल या दिवशी पृथ्वी दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, व्हॅली ऑफ फ्लॉवर्स कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार अकरा साली दोन हजार अकरा साली दक्षिण सुदानच्या दक्षिण सुदानच्या नव्याने स्थापन झालेल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर जुबा, जुबा ही नवीन आहे. नेक्स्ट आहे, नियोजन आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधान. आपले याच्याकडे जे भारताचे पंतप्रधान असतात ते नियोजन आयोगाचे नवीन अध्यक्ष असतात. नेक्स्ट आहे, बघू शकता, N A Akbari, N Akbari, N Akbari लेखक कोण आहे या पुस्तकाचे? तर अबुल फजल हे लेखक आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडले असेल या नोट्स घेण्यासाठी काय करावं लागेल, तर या नोट्स एकूण तुम्हाला या ठिकाणी दोनशे पन्नास, मी तुम्हाला पूर्ण सर्व माहिती सांगतो, तुम्ही माहिती ऐकून घ्या. बघू शकता दोनशे पन्नास जे टॉपिक आहेत जीके चे सर्व.
कारण आरपीएफ मध्ये या ठिकाणी एकशे वीस पैकी पन्नास मार्क तुम्हाला या ठिकाणी जीकेलाच असणार आहे, म्हणजे हे जीकेच्या सर्व नोट्स तुम्हाला फायद्याच्या ठरणार आहे. पन्नास पैकी चाळीस प्लस प्रश्न आपल्या नोट्समधून असणार आहेत. आणि हे या ठिकाणी तीन हजार जे तीन हजार तीन हजार पाचशे प्लस जे प्रश्न आहेत हे लुसेंट पुस्तकातून एकूण दोनशे पन्नास जे टॉपिक आहेत या दोनशे पन्नास टॉपिकचे एकूण किती प्रश्न आहेत, तीन हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत. आणि या नोट्स घेण्यासाठी बघू शकता या नोट्सची किंमत कोणत्याही परिस्थितीमध्ये कमी केली जाणार नाही. याची किंमत आहे बघू शकता दोनशे एकोणपन्नास, दोनशे एकोणपन्नास याची किंमत आहे नोट्सची. आणि या नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती या ठिकाणी तुम्हाला बघू शकता दोनशे एकोणपन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे. त्याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला सर्व नोट्स या ठिकाणी पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. एकूण या ठिकाणी दहा पीडीएफ असतील, एकूण दहा पीडीएफ आणि हे दहा पीडीएफचे एकूण पाने किती आहेत तर एकशे ऐंशी पानांमध्ये तुम्हाला या ठिकाणी चालू घडामोडी सर्व कव्हर केलेले, म्हणजे फंडा म्हणजे या ठिकाणी बघू शकता दोन हजार पाचशे प्लस या ठिकाणी जीकेचे प्रश्न आहेत आणि या ठिकाणी हजार प्लस एक हजार प्लस हे चालू घडामोडी आहेत, कारण दहा पंधरा तुम्हाला चालू घडामोडी विचारले जातील, हे लक्षात तुम्ही घ्यायचं आहे. ठीक आहे, नोट्ससाठी ही प्रॉपर माहिती दिलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूयात. बघू शकता हॉपमन हॉपमन कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट आहे देशबंधू म्हणून कोणाला ओळखले जाते तर चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे अशोक चक्रात किती बघू शकता प्रवक्ते आहेत तर एकूण चोवीस प्रवक्ते आहेत, म्हणजे ज्या आर्या आहेत आपण जे असं गोल आहे त्या ज्या एकूण आर्या आहेत अशा प्रकारे त्या एकूण किती आहेत चोवीस आहेत. नेक्स्ट आहे बघू शकता भारतातील पहिला चित्रपट कोणता होता तर राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट होता, लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन सर्वात लहान हाड कोणते तर बघू शकता हाड कोणते या ठिकाणी पायऱ्या, लहान हाड हे कानाचे हाड सर्वात लहान हाड असते कानाचे असते, ते लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघू शकता सर्वात मोठे हाड कोणते तर त्याला फेमर, हिंदीमध्ये फेमर आणि मराठीमध्ये फेमर म्हटले जाते, त्याला मांडीचे हाड, जे आपले मांडीचे हाड सर्वात मोठे हाड आहे. नेक्स्ट आहे मानवी रक्तात मानवी शरीरात किती स्नायू असतात तर तीनशे सॉरी सहाशे एकोणचाळीस स्नायू असतात मानवी शरीरामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघू शकता लाल रक्तपेशी म्हणजे त्याला आरबीसी म्हटले जाते चे आयुष्य किती असते तर एकशे वीस दिवस आरबीसी चे आयुष्य असते लाल रक्तपेशींचे, हे लक्षात घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे I am P प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकत आहात. बघू शकता लोखंडावर जस्ताचा थर गंजण्यापासून वाचवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात तर बघू शकता गॅल्व्हनायझेशन, त्याला गॅल्व्हनायझेशन असे म्हटले जाते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठ्या ग्रंथीचे नाव काय आहे? तर यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे, यकृत. नेक्स्ट आहे, भारतातील पहिली तेल शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना कोठे आहे? तर दिगबोई या ठिकाणी आहे. आणि दिगबोई हे शहर या ठिकाणी जे ठिकाण आहे ते आसाम राज्यामध्ये स्थित आहे. अशा प्रकारचे कन्फ्युजन करणारे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युनेस्को युनेस्कोद्वारे कलिंग पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर विज्ञान क्षेत्रात दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हैदराबादमध्ये हैदराबादमध्ये चार मिनार कोणी बांधला? तर कुली कुतुबशहा यांनी बांधलेला आहे. नेक्स्ट आहे, कसोटी सामन्यात भारताचे पहिले शतक कोणी झळकावले? तर लाला अमरनाथ यांनी झळकवलेले आहे, लक्षात घ्यायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा प्रस्ताव केव्हा आणि कोठे मंजूर केला? तर बघू शकता पूर्ण स्वातंत्र्याचा प्रस्ताव कधी? तर एकोणावीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनामध्ये मंजूर केलेला आहे. आणि या प्रश्नाला तुम्ही I am P करायचा. इतिहासवरती आरपीएफ मध्ये रेल्वेमध्ये सर्वात जास्त तुम्हाला प्रश्न विचारले जातील, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, श्वेतक्रांती कशाशी संबंधित आहे? तर दुधाशी संबंधित आहे श्वेतक्रांती, लक्षात घ्यायचा हा प्रश्न महत्वाचा आहे. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात जुने रेल्वे इंजिन कोणते आहे? तर बघू शकता परिराणी. परिराणी हे भारतातील सर्वात जुने रेल्वे इंजिन आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी ओल्ड टाईपचे प्रश्न म्हणजे या ठिकाणी जे जुने इतिहासाचे प्रश्न आहे शोधांचे ते असे विचारले जातात आरपीएफ मध्ये. नेक्स्ट आहे, भारतात पहिली आणीबाणी कधी जाहीर करण्यात आली? तर बघू शकता चीनी हल्ल्याच्या वेळी. या ठिकाणी बघू शकता सोळा सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट मध्ये भारतात पहिली आणीबाणी जाहीर करण्यात आली होती चीनी हल्ल्याच्या वेळी. नेक्स्ट आहे, भारतातील भाषेच्या आधारावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? तर आंध्र प्रदेश हे भाषेच्या आधारावर निर्माण झालेले पहिले राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतावर हल्ला करणारा पहिला मुस्लिम आक्रमक कोण होता? तर मुहम्मद बिन कासिम या हा या ठिकाणी बघू शकता, यांनी माझ्या अंदाजे इथे चुकला आहे, तर याने पहिला या ठिकाणी साल चुकलेले आहे, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊयात आपण. तर भारतावर पहिला हल्ला मुस्लिम आक्रमक कोण होता? तर मुहम्मद बिन कासिम यांनी केला होता, हे लक्षात घ्या. साल मी तुम्हाला कोणत्या साली केले होते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊयात. ठीक आहे, नेक्स्ट या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचे तुम्हाला इतिहासाचे जुने प्रश्न शंभर टक्के जास्त विचारले जातात. चंद्रगुप्त मौर्यच्या दरबारात आलेला सेल्युकसचा राजदूत कोण होता? तर मॅगस्थनीज. मॅगस्थनीज या ठिकाणी होता. नेक्स्ट आहे, श्रीलंकेचे जुने नाव काय होते? तर सिलोन. सिलोन हे श्रीलंकाचे जुने नाव होते.
नेक्स्ट आहे, जीवनसत्वांचा शोध कोणी लावला? तर फंक यांनी जीवनसत्वांचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट आहे, स्टेनलेस स्टेनलेस स्टील मिश्र धातू म्हणजे काय? तर लोह, क्रोमियम आणि निकेल हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, कांस्य कोणाचे मिश्र धातू आहे? कांस्य हे कशाचे मिश्र धातू आहे? तर तांबे आणि कथील यांचे मिळून या ठिकाणी कांस्य हे मिश्र धातू आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही बघू शकता, स्वामी विवेकानंदांनी शिकागो शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म परिषदेला कधी संबोधित केले? कधी संबोधित केले? तर अठराशे त्र्याण्णव अठराशे त्र्याण्णव मध्ये संबोधित केले. नेक्स्ट आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? तर तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झालेले आहे. नेक्स्ट, पृथ्वीवरील उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कधी असतो? तर एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस असतो पृथ्वीवरील उत्तर गोलार्धामध्ये. नेक्स्ट आहे, महात्मा बुद्धांनी पहिला उपदेश कोठे दिला? सर्वांना माहितच पाहिजे पाहिजे सारनाथ येथे महात्मा गांधी यांनी पहिला उपदेश दिलेला आहे. नेक्स्ट आहे, सायमन कमिशनच्या बहिष्काराच्या वेळी बघू शकता लाठी चार्जमुळे कोणत्या नेत्याचा मृत्यू झाला? तर लाला लजपत राय यांचा मृत्यू झालेला आहे. सायमन कमिशन बहिष्काराच्या वेळी लाठी चार्जमुळे लाला लजपत राय यांचा मृत्यू झालेला आहे या नेत्याचा. तर मित्रांनो, नोट्स घेण्यासाठी बघू शकता एकूण एकूण तीन हजार पाचशे प्लस प्रश्न असणार आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला जर एकूण दोनशे पन्नास जे टॉपिक आहेत, दोनशे पन्नास जे टॉपिक आहेत त्याच्या त्याच्यातून या ठिकाणी बघू शकता तीन हजार पाचशे प्लस प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. या नोट्सची किंमत हे या ठिकाणी एकूण पाने एकशे ऐंशी प्लस पाने असणार आहेत. या नोट्सची किंमत या ठिकाणी बघू शकता दोनशे एकोणपन्नास आहे, दोनशे एकोणपन्नास आहे. एकदम टॉप लेवलच्या या ठिकाणी नोट्स आहे. हे जर केले तर जीके ला तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटणार आहे. दोनशे एकोणपन्नास मध्ये नोट्स घेऊ शकता. नोट्स घेण्यासाठी बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती या ठिकाणी तुम्ही पेमेंट करायचं आहे दोनशे एकोणपन्नास आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला भेटून जाणार आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.